ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Raj Thackeray यांच्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धर्मसंकटात, इकडे आड आणि तिकडे विहीर अशी त्यांची स्थिती झाली आहे. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. तिहेरी भाषा आणि पहिलीपासून हिंदी हे महायुती सरकारचे धोरण विचारात आहेत. या धोरणाने मराठी माणसांचे राजकारण करणाऱ्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना नवी इनिंग खेळण्याची संधी मिळाली आहे. त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची कोंडी होण्याची शक्यता आहे. महायुती अर्थात प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात तिहेरी भाषेचे धोरण राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला आहे. मात्र यामध्ये कोंडी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची होईल असे सध्याचे चित्र आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठी भाषा हा संवेदनशील आणि जिव्हाळ्याचा विषय घेऊन 5 जुलैला मुंबईत मोर्चा काढण्यात येणार आहे. कोणत्याही पक्षाचे झेंडे नसलेला आणि शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांचा पुढाकार असलेला हा मोर्चा असेल. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी पहिलीपासून हिंदी हा विषय कसा महत्वाचा आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यात प्रामुख्याने सीबीएसई पॅटर्न हा त्यांचा आधार होता. मुळातच दादा भुसे हे अभ्यासू मंत्री आणि प्रभावी व्यक्ती अशी त्यांची प्रतिमा नाही. राज ठाकरे हे कोणताही निर्णय विचारपूर्वक आणि मुळातच दादा भुसे हे अभ्यासू मंत्री आणि प्रभावी वक्ते अशी त्यांची प्रतिमा. राज ठाकरे हे कोणताही निर्णय विचारपूर्वक आणि सर्व बाजू तपासून घेतात, हा आजवरचा इतिहास आहे. या स्थितीत दादा भुसे यांनी राज ठाकरे यांचे मतपरिवर्तन करावे हाच चर्चेचा आणि बातमीचा विषय होता. या संदर्भात राज ठाकरे यांनी दादा भुसे यांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे कोणतेही मुद्दे नव्हते. मंत्री भुसे ठराविक मुद्देच वारंवार सांगण्याचा प्रयत्न करीत होते. राष्ट्रीय स्तरावरील धोरणात पहिलीपासून हिंदी किंवा तीन भाषा कुठेही नाहीत याचे उत्तर दादा भुसे यांना देता आले नाही. त्यामुळे दादा भुसे यांची राज ठाकरे यांची बैठक घेऊन हात दाखवून अवलक्षण अशीच स्थिती झाली असे म्हणता येईल.
काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.